नमस्कार, गुंजन रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. पाहिलं ना, एकदम तर्रीदार झणझणीत अशी 10 ते 12 लोक जेवतील इतकी आज आपण वांग्याची भाजीची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मी इथं वांगी कट करून घेतलेली आहेत. एका वांग्याचे 4 काप केलेले आहेत आणि वांगी काळी पडू नये त्यासाठी मी इथं मिठाच्या पाण्यात वांगी टाकून ठेवलेली आहेत. आता आपण मसाला तयार करायला घेऊया. मसाला तयार करण्यासाठी मी इथं मोठे 5 कांदे घेतलेले आहेत आणि याला आपण चॉपरमध्ये एकदम बारीक असे कट करून घेतलेले आहेत. 3 टमॅटो कट करून आपण मिक्सरला त्याची प्युरी तयार करून घेतलेली आहे. शेंगदाणे भाजून आपण शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. हा 1 वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. 3 चमचे कस्तुरी मेथी, 4 ते 5 तमालपत्र घेतलेले आहेत आणि 2 चमचे आपण आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आता गॅसवर एक भांडं गरम करायला ठेवूया. त्याच्यामध्ये 1 पळी तेल टाकून घेणार आहे आणि हे कट केलेली वांगी आपण सर्व या भांड्यामध्ये काढून घेऊया. व्यवस्थित असं तेल आपल्या वांग्याला लागलं गेलं पाहिजे त्यासाठी मी इथे मिक्स करून घेते आणि यानंतर वांगी पटकन शिजावीत. आपण इथं 70 ते 80% वांगी शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहे आणि एखाद मिनिट हलवून आपण ह्याच्यावर झाकण ठेवून घेऊया, म्हणजे आपले वांगी छान असे वाफ लागेल किंवा वाफवून घेऊया. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करणार आहोत. मी इथं पोहे खाण्याच्या चमच्याने 7 ते 8 चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, 2 चमचे काश्मीरी लाल तिखट, 3 चमचे गोडा मसाला, 1 चमचा हळद घेतलेली आहे, 2 चमचे गरम मसाला, 3 चमचे धणा पावडर आणि चवीनुसार आपण मीठ घेतलेलं आहे. 5 मिनटं झालेली आहेत. आपण वांगी एखाद मिनिट हलवून घेऊया, म्हणजे एकसारखी वांगी आपली शिजले जातील. आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं मी ही वांगी पुन्हा वाफवून घेणार आहे. छान अशी आपली वांगी शिजलेली आहे, त्याचा कलर बदललेला आहे, तुम्ही पाहू शकता. आपण ही वांगी शिजलेत की नाही ते चेक करूया. वांगं आपलं शिजलेलं आहे. आता आपण ही वांगी सर्व काढून घेणार आहोत. वांगी काढल्यानंतर मी यामध्येच 2 पळी तेल टाकून घेणार आहे आणि यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा टाकून घेऊया.
हा कांदा मी लालसर होईपर्यंत परतून घेणार आहे किंवा आपण झाकण ठेवून हा कांदा शिजवून घेतला तरीही चालेल. मी एक 10 मिनिटांसाठी ह्याच्यावर झाकण ठेवून हा कांदा शिजवून घेत आहे. मध्ये आधी मी हलवून घेणार आहे. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपला कांदा लालसर झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी तेजपत्त्याची पाने आणि आलं लसूण पेस्ट टाकून एक 5 मिनटं परतून घेणार आहे, जेणेकरून आलं लसणाचा कच्चेपणा दूर होईल. आणि आता यामध्येच आपण टमॅटोची प्युरी टाकून एखाद मिनिट हलवून घेणार आहोत आणि आपण मसाले टाकून घेणार आहोत. आपण सर्व मसाले टाकले की तेल सुटेपर्यंत हे मसाले परतून घेणार आहोत. व्यवस्थित असं मिक्स करून एक 5 मिनिटासाठी मी ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे, म्हणजे या मसाल्यांना छान तेलही सुटेल आणि हे मसाले छान असे शिजले जातील. जेवढा आपण मसाला परतू तेवढी आपली भाजी चवदार लागते आणि छान अशी तर्री देखील येते. 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मसाल्याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. एक 2 ते 3 मिनटं मी अजून हा मसाला परतून घेणार आहे. मसाला आपला चांगला परतला गेला, तेल सुटलं की यामध्ये आता आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया आणि हा मिक्स करून घेणार आहोत. शेंगदाण्याचा कूट आपला व्यवस्थित असा मिक्स झाल्यानंतर मी याच्यात वांगे टाकून घेणार आहे. वांगी मसाल्यामध्ये एकदम हलक्या हाताने मिक्स करायचे. वांगं आपलं मसाल्यांमध्ये तुटता कामा नये. एकदम व्यवस्थित असं आपण हे आणि एकदम हलक्या हाताने मसाले मिक्स करून घेऊया. मी एका बाजूला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. कोमट पाणी झालं की आपण हे भाजीमध्ये टाकून घेणार आहोत. तुम्हाला रस्सा हा किती पातळ घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी इथं वापरू शकता.
आपली वांगी 70 ते 80% शिजलेली आहेत, त्याच्यामुळे त्या बेतानेच मी पाणी टाकून हा रस्सा तयार करणार आहे. व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये सुरुवातीला अर्धा चमचा आपण मीठ टाकून घेतलेला आहे, त्या अंदाजानेच आपण आता मीठ टाकून घेऊया आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून एक 10 मिनिटासाठी मी ह्याच्यावर झाकण ठेवून वांगं शिजवून घेणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे आणि आपली वांग्याची भाजी देखील तयार झालेली आहे. आपण वांगं शिजले का चेक करूया. वांगं आपलं शिजलेलं आहे, वांग्याचा देठ देखील शिजला गेलेला आहे. एकदम छान असं तर्रीदार झणझणीत अशी आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. आता ह्याच्यावर मी शेवट कस्तुरी मेथी टाकून घेणार आहे. हातावर थोडीशी क्रश करून आपण ही कस्तुरी मेथी टाकून घेऊया आणि सर्व व्यवस्थित असं मिक्स करून गॅसची फ्लेम बंद करून आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे.